नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक घटक सहावा अर्थनियोजन फायनान्शियल प्लॅनिंग या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या प्रकरणामध्ये अर्थनियोजनाची ओळख, इंट्रोडक्शन टू फायनान्शियल प्लॅनिंग, बचत व गुंतवणूक, सेविंग्ज अँड इन्व्हेस्टमेंट्स, कररचना, टॅक्स स्ट्रक्चर आणि आयकर गणन, कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम टॅक्स या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. माणसाच्या आयुष्यातील विविध गरजा आहेत, तो फक्त पैसाच भागवू शकतो आणि त्यामुळेच वर्तमानातील आवश्यक ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करून इतर गरजा भागवण्यासाठी प्रत्येकजण पैसे साठवण्याचा प्रयत्न करतो. त्यालाच आपण काय म्हणतो? बचत म्हणतो. ही बचत सुरक्षित राहून तिच्यात वाढ होण्यासाठी ते आपण ठेव म्हणून ठेवतो किंवा जमीन, घर यासारख्या स्थावर बाबी खरेदी करतो. यालाच आपण गुंतवणूक करणे असं म्हणायचं. आता प्रत्येक गुंतवणूकदार आवश्यक तेवढी रक्कम खर्च करतो आणि उरलेल्या रकमेची बचत करतो. तसेच बचत केलेल्या रकमेची विचारपूर्वक गुंतवणूकही करतो. त्यालाच आपण अर्थनियोजन म्हणतो. या ठिकाणी फायनान्शियल प्लॅनिंग, संपत्तीची वृद्धी किंवा सुरक्षितता हे अर्थनियोजनाचे मुख्य प्रयोजन असते. संपत्तीची वृद्धी म्हणजे संपत्ती वाढवणे आणि ती सुरक्षित राहणं अर्थनियोजनाचं मुख्य प्रयोजन हेच आहे. आता प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या अपेक्षित आणि अनपेक्षित घटनाकरता तरतूद म्हणून अर्थनियोजनाचा उपयोग काही उदाहरणे खाली दिलेले आहेत. अर्थनियोजनाचा उपयोग कशासाठी होतो? अनपेक्षित घटनाकरता तरतूद म्हणून. अपेक्षित किंवा अनपेक्षित घटना आयुष्यात काही ना काही घडत असतात, अडचणी येत असतात, प्रसंग येत असतात, त्याला सामोरं जाण्यासाठी पैसा नितांत गरजेचा आहे. अपेक्षित घटनामध्ये मुलांचं शिक्षण असेल, त्यांच्यासाठी इतर खर्च असेल, व्यवसायासाठी भांडवल असेल, वाहन खरेदी असेल, घराचे बांधकाम किंवा खरेदी असेल आणि वृद्धापकाळाची गरज असेल. या अपेक्षित घटना आहेत, म्हणजे काळानुरूप ह्या घडत असतात, होत असतात, त्याचं नियोजन करावं लागणार. आणि अपेक्षित घटना, अनपेक्षित घटना म्हणजे नैसर्गिक आपत्ती, अचानकपणे पूर येणं, भूकंप होणं, अपघात होणं, अशा घटनांना आपण नैसर्गिक अनपेक्षित घटना म्हणतो. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आहे, अवकाळी पावसामुळं पिकांची नासाडी झाली असेल, कुटुंबातील एखाद्या सदस्याचं आजारपण असेल, गंभीर आजार असेल, कॅन्सरसारखा दुरुस्त न होणारा, अतोनात पैसा खर्च करूनही त्याचा उपयोग होत नाही फारसा, अपघातामुळे झालेले नुकसान आणि आकस्मिक मृत्यू.
यासाठी आपल्याला अर्थनियोजन करावं लागणार आहे आणि अर्थनियोजन करताना काही बाबी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता त्यासाठी बचत सेव्हिंगचं महत्त्वाचं आहे. बचत सुरक्षित राहावी, तिच्यात वाढ व्हावी हिताचं असतं. आपली बचत केलेली रक्कम बँकेत किंवा पोस्टात सुरक्षित राहते आणि बँकेतील बचत खात्यात जमा झालेल्या रकमेमुळे रोकड रहित कॅशलेस व्यवहार करणं सोयीचं असतं. अशा व्यवहारामुळे स्वतःजवळ अधिक रक्कम ठेवावी लागत नाही आणि ती रक्कम हरवण्याची आणि चोरीला जाण्याची भीती राहत नाही. म्हणजे आजकाल या ठिकाणी बचत करण्यासाठी बँका असतील, शासकीय बँका असतील, पोस्ट हे सुद्धा शासकीय विभागातलं आहे, त्यामुळे तिथं विश्वासार्हता अधिक असायला पाहिजे आणि असते. व्याज दर कमी भेटला तरी चालेल, परंतु भविष्यामध्ये रक्कम दीर्घकाळ सुरक्षित राहते. या ठिकाणी आपण केलेली बचत रोख स्वरूपात असेल आणि तिची गुंतवणूक न करता ती तशीच ठेवली तर तिचं मूल्य काळाबरोबर कमी होतं. म्हणजेच वस्तू विकत घेण्याची आणि त्या रकमेची शक्ती म्हणजे पैशाची क्रयशक्ती, पर्चेसिंग पर्चेसिंग पॉवर कमी होते. उदाहरणार्थ आज दहा रुपयाच्या मध्ये दोन पेन्सिल मिळत असतील तर काही वर्षानंतर त्याच किमतीत एकच पेन्सिल मिळणार. यासाठी बचतीची योग्य ठिकाणी गुंतवणूक करून त्यात वाढ होणं आवश्यक आहे. बचत केलेली रक्कम व्यवसायात वृद्धी, नवे उद्योग चालू करणे अशा कामासाठी वापरली गेली तर राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते आणि एकूण मिळकतीपैकी बचतीचा काही भाग समाजकार्यासाठी खर्च केल्यास त्याचा दूरगामी फायदा सर्वांनाच होतो. आवश्यक तेवढा खर्च करून झाल्यावर चैनीच्या गोष्टीवरील खर्च कमी करून शिक्षण आणि वैद्यकीय उपचार इत्यादीसाठी बचत हिताची ठरते हे निश्चितच. पहा, बचत आणि गुंतवणूक कुठं कशी केली पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकेतील ठेव, मुदत ठेवी असतील, आवर्ती ठेव असेल, बचत खाते असेल, अशा पद्धतीनं आपण आपली बचत करू शकतो या विभागामार्फत. त्यानंतर हे बँक क्षेत्र आहे. आता खाजगी क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्रामध्ये या ठिकाणी बचत खातं आहे, पिग्मी खातं आहे, बॉन्ड आहे, विमा आहे, शेअर आहे, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आहे, म्युच्युअल फंड आहे, शेअरमध्ये गुंतवणूक आहे, खाजगी क्षेत्र. आता पोस्ट ऑफिसमधील गुंतवणूक मासिक उत्पन्न खाते असेल, आवर्ती जमा योजना म्हणजे दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवायची, ज्येष्ठ नागरिक योजना चालू आहेत, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीमध्ये गुंतवणूक आहे, या ठिकाणी पोस्टाचा आयुर्विमा आयुर्विमा असेल इत्यादी इत्यादी प्रकारे आपण पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टामध्ये बचत करू शकतो.
आता गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट. तर गुंतवणुकीचे अनेक प्रकार आहेत. गुंतवणूकदार बँक, पोस्ट अशा आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थांमध्ये गुंतवणूक करणे पसंत करतात, कारण तिथे पैशाची सुरक्षितता असते. शेअर्स, म्युच्युअल फंड इत्यादीमध्ये गुंतवणूक करण्यात थोडी जोखीम असते, कारण त्या उद्योगात हे पैसे गुंतवले जातात. त्या उद्योगास तोटा झाल्यास गुंतवलेली रक्कम कमी होते. याउलट फायदा झाल्यास रक्कम सुरक्षित राहते आणि लाभांश मिळू शकतो. तर गुंतवणूकदाराने गुंतवणूक करताना दोन मुख्य बाबी विचारात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे जोखीम आणि दुसरे म्हणजे लाभ. अधिक जोखीम पत्करून गुंतवणूकदार अधिक लाभ मिळवू शकतो, परंतु अधिक जोखीम असल्यामुळे तोटाही होऊ शकतो, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. उत्पन्न आणि गुंतवणुकीवर आधारित काही उदाहरण आपण लक्षात घेऊया. पहा, एक उदाहरण पाहूया आपण. शामरावांचे दोन हजार पंधरा सोळाचे सर्व प्रकारचे कर भरून झाल्यावर वार्षिक उत्पन्न या ठिकाणी सहा लाख चाळीस हजार रुपये आहे. ते दर महिना विम्याचा दोन हजार रुपयाचा हप्ता भरतात. वार्षिक उत्पन्नाचा वीस टक्के भाग ते भविष्य निर्वाह निधीमध्ये गुंतवतात. आपत्कालीन खर्चासाठी महिना पाचशे रुपये बाजूला ठेवतात. तर वर्षामध्ये खर्चासाठी त्यांच्याकडे किती रुपये रक्कम उरते? आता शामरावांचं वार्षिक उत्पन्न काय आहे? सहा लाख चाळीस हजार, म्हणजे बारा महिन्याचं. विम्यासाठी नियोजन काय आहे? महिन्याला दोन हजार रुपये, म्हणजे बारा महिन्याचे चोवीस हजार रुपये झाले. भविष्य निर्वाह निधीसाठी गुंतवलेली रक्कम वीस टक्के टोटल मिळकतीच्या, म्हणजे सहा शंभरला रुपयाला वीस रुपये गुंतवले जातात विम्यासाठी, भविष्य निर्वाह निधीसाठी भविष्य निर्वाह निधीसाठी. तर सहा लाख चाळीस हजारला या ठिकाणी एक लाख अठ्ठावीस हजार रुपये भविष्य निर्वाह निधीसाठी गुंतवलेली रक्कम एक लाख अठ्ठावीस हजार रुपये. आपत्कालीन खर्चासाठी बाजूला काढलेली रक्कम महिना पाचशे रुपये, म्हणजे बारा पंचसाठ सहा हजार रुपये. म्हणजे एकूण नियोजित रक्कम हे चोवीस हजार रुपये. ओके, इथं एक लाख अठ्ठावीस हजार रुपये विम्याचं नियोजन आहे, हे चोवीस हजार रुपये. भविष्य निर्वाह निधीसाठी एक लाख अठ्ठावीस हजार रुपये, सहा हजार रुपये हे आपत्कालीन खर्चासाठी. एकूण नियोजन काय आहे? एकूण नियोजित रक्कम एक लाख अठ्ठावन्न हजार आहे हे. ओके, आणि वर्षभराच्या खर्चासाठी उरलेली रक्कम मग सहा लाख चाळीस हजारमधनं ही बचत केली, एक लाख अठ्ठावन्न हजार वजा केली, चार लाख ब्याऐंशी हजार रुपये वर्षभराच्या खर्चासाठी उरलेली रक्कम आहे. Okay, savings. First, it is our own benefit to keep our savings safe and to make them grow. Our saving remains same in a bank or in a post office. Money saved in a bank is also useful for cash minus transactions. This way we do not have to carry large amounts of cash or worry about losing it or getting it stolen.
If the money we get or earn is not to form a cash and we keep it as it is, okay, without investing it, its value diminishes with time. For example, it if today you are can buy two pencils for ten rupees, a few years hence you may to able to buy only one for that amount. Okay, if the amount invested is used to expanding a business, to start an industry or other such purposes, it contributes to growth of the national productions. Okay. If some part of the income is spent for socially useful cash, everyone benefits from it in the long run. After spending on necessities, it is benef- it is beneficial to limit spending on luxuries and to save instead for education, medical treatment, et cetera. सराव संच सहा एक मधला प्रश्न आहे, practice set number six point one. या ठिकाणी अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते आणि महिना एकशे वीस रुपयाची बचत करते, तर तिला पाठवण्यात येणारी रक्कम काढा. या ठिकाणी Alka spends ninety percent of the money that he receives every month and saves one hundred twenty rupees. How much money does she get monthly? या ठिकाणी आपल्याला अलकाला पाठवली जाणारी जी ती दरमहा एक्स रुपये असं समजूया आपण. समजा अलकाला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम एक्स रुपये आहे. सूत्र काय आहे? बचत उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. बचत एकशे वीस रुपयाची करते, उत्पन्न एक्स आहे, वजा खर्च उत्पन्नाच्या नव्वद टक्के म्हणजे एक्स गुणिले नव्वद छेद शंभर. ओके, छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार. शंभर एके शंभर वजा नव्वद एक्स, छेदांचा गुणाकार छेदस्थानी शंभर एके शंभर, शंभर एक्स वजा नव्वद एक्स बरोबर दहा एक्स आणि भागिले शंभर होतो एकशे वीसला गुणिले एकशे वीस गुणिले शंभर. आता दोन्ही बाजूचं या ठिकाणी हे दहावरचं शून्य आणि हे दहावरचं शंभरवरचे शून्य गेले, एकशे वीस गुणिले दहा बरोबर एकटे एक्स राहिलं, त्यामुळे एक्स बरोबर एकशे वीस गुणिले दहा एक हजार दोनशे. अलकाला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम एक हजार दोनशे रुपये. Okay, suppose Alka receives X rupees per month. She spent ninety percent of the money she receives. That means your savings is equal to income minus Savings equal is equal to income minus spend, that means expenditure. one hundred twenty is equal to here one hundred twenty is equal to x minus x into ninety minus ninety upon hundred. ninety percent means ninety min ninety upon hundred. Okay. Taking cross multiplication, hundred into x, hundred x minus ninety x upon hundred into one hundred is equal to one hundred twenty. hundred x minus ninety x, ten x is equal to one hundred twenty into hundred. zero zero cancel, x is equal to one hundred twenty into ten, x is equal to one thousand two hundred. Okay, that means Alka receives one thousand two hundred rupees per month. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.